नमस्कार विद्यार्थी मित्र हो, इयत्ता आठवी शिष्यवृत्तीमधील बुद्धिमत्ता या विषयाअंतर्गत आज आपण इंग्रजी अक्षरमाला हा घटक अभ्यासणार आहोत. इंग्रजी अक्षरमाला म्हटलं की बुद्धिमत्ता विषयामध्ये शिष्यवृत्तीसाठी एक अक्षरमाला दिलेली असते, ज्यामध्ये एकूण पंचवीस अक्षरे असतात. पाच पाचचे एकूण पाच गट असतात. या अक्षरमाला शिकण्या अगोदर आपल्याला त्या अक्षरमालेचे डावीकडून अनुक्रमांक आणि उजवीकडून अनुक्रमांक अशा प्रकारे अभ्यास करणे आवश्यक आहे. तर पाहूया एक आपण उदाहरण. उदाहरणार्थ वर्णमालेतील अक्षरांना ए बरोबर एक, बी बरोबर तीन, सी बरोबर पाच याप्रमाणे क्रमांक दिल्यास तेरा, सतरा व एकोणीस या क्रमांकासाठी अनुक्रमे कोणती अक्षरे येतील? आकडा एक जे आय के, आकडा दोन के एल एम, आकडा तीन आय के एल आणि आकडा चार जी आय जे. आता हे जर आपण उदाहरण पाहिलं तर वर्णमालेतील अक्षरांना ए बरोबर एक, बी बरोबर तीन आणि सी बरोबर पाच म्हणजेच विषम क्रमांक दिलेले आहेत. याप्रमाणे जर आपण क्रमांक दिल्यास तेरा हा क्रमांक जी साठी येतो, सतरा हा क्रमांक आय साठी येतो, तर एकोणीस हा क्रमांक जे साठी येतो. आणि म्हणून आपला पर्याय आपला पर्याय आहे पर्याय क्रमांक चार जी आय जे. आता दुसरं उदाहरण पाहूया. दिलेल्या अक्षरमालेतील डावीकडील अक्षरांची किंमत त्यांच्या अनुक्रमांकाच्या पाच पट असल्यास खालीलपैकी कोणत्या अक्षराची किंमत पंचेचाळीस येईल? पर्याय क्रमांक एक क्यू, पर्याय क्रमांक दोन आर आय, पर्याय क्रमांक तीन ई आणि पर्याय क्रमांक चार पी. आता आपण जर पाहिलं की पंचेचाळीस हे उत्तर येण्यासाठी नऊच्या पाच पट पंचेचाळीस आहे, मग नऊ हा अनुक्रमांक आय या अक्षरासाठी आहे आणि म्हणून पंचेचाळीस क्रमांकासाठी आय हे अक्षर येईल आणि त्यासाठी पर्याय क्रमांक आहे दोन. उदाहरण क्रमांक तीन, दिलेल्या अक्षरमालेतील प्रत्येक अक्षराची किंमत त्याच्या अनुक्रमांकाच्या दुप्पट असल्यास खालीलपैकी कोणाची किंमत सोळा असू शकणार नाही? आकडा एक ए अधिक जी, आकडा दोन डी अधिक ई, आकडा तीन सी अधिक ई व आकडा चार बी अधिक एफ. स्पष्टीकरण बघा की अक्षरमालेतील प्रत्येक अक्षराची किंमत त्याच्या अनुक्रमांकाच्या दुप्पट असल्यास म्हणजे ए ची किंमत दोन येईल, जी ची किंमत चौदा येईल. ए अधिक जी बरोबर दोन अधिक चौदा बरोबर सोळा येईल. डी अधिक ई म्हणजेच डी ची चार जी किंमत आहे ती आठ होणार आणि ई ची पाच आहे ती दहा होणार. आठ अधिक पाच अठरा होणार.
सी आणि ई चं बघितलं तर सी ची तीन किंमत आहे ती सहा होणार आणि ई ची पाच किंमत आहे ती दहा होणार, म्हणजे त्यांची किंमत जी आहे म्हणजे त्यांची किंमत जी आहे ती सोळा होणार. बी अधिक एफ, आता बी हा दुसऱ्या स्थानावर आहे आणि एफ हा सहाव्या स्थानावर आहे, म्हणजे बी ची किंमत चार होणार आणि एफ ची किंमत बारा होणार. अशा प्रकारे त्यांची चार अधिक बारा बरोबर सोळा किंमत होणार. आता वरील चारही पर्यायांचं निरीक्षण केल्यास आपल्या अशा लक्षात येते की चार पर्यायांपैकी पर्याय क्रमांक दोन डी अधिक ई याची किंमत येते अठरा, म्हणजे आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. मित्र हो, तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा.